चला, मी आता तुम्हाला लहान बाळाची गोधडी बनवून दाखवत आहे. तरी त्यासाठी मी नव्या साडीचे दोन कापड घेतलेले आहे आणि ते पंचेचाळीस इंच बाय पंचेचाळीस घेतलेत आणि त्याच्यामध्ये बेडशीटचे चार थर टाकलेत. बेडशीट किंवा तुमच्याकडं कुठलंही जुनं कापड असेल तरी तुम्ही टाकू शकता. आणि सर्व असं हातरून एकदम व्यवस्थित त्याच्यावरती विटा ठेवून अशा साईडनी कडा एकदम व्यवस्थित शिवून घ्यायच्या आणि पूर्ण गोधडी अशी शिवायची, संपूर्ण अशी येड्यावरती शिवून शिवून बारीक टाके घालायचे. जर तुम्हाला कुणाला माझ्या गोधडीचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी नंतर दुसऱ्याही लहान बाळाच्या गोधडीचा व्हिडिओ टाकन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. का तर मी नंतरचे व्हिडिओ दाखवू शकले नाही. तर संपूर्ण गोधडी मी अशी तुम्हाला हंतरून पण दाखवलेली आहे आणि काय काय व्हिडिओ माझ्याकडनं मिस झाले शिवताना, त्याच्यामुळे ते काय टाकण्यात आलेले नाहीत. नंतर जे तुम्हाला डिटेलमध्ये माझ्या चॅनलवरती दुसरा पण एक व्हिडिओ आहे लहान बाळाची गोधडी, तर तुम्ही तिथे पण जाऊन पाहू शकता.